नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया UWIN application आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आणि त्याचा वापर कसा करायचा आहे. ठीक आहे. बरेचदा जेव्हा आपण प्ले स्टोअरमध्ये UWIN application install करतोय तर त्या ठिकाणी अप्लिकेशन डाउनलोड होते पण ते वर्क करत नाही किंवा बऱ्याचशा अडचणी आपल्याला फेस कराव्या लागते. तर अशा वेळेस एक पर्यायी माध्यम म्हणून आपण गुगल क्रोमवरून UWIN application डाउनलोड करू शकतो. तर ती प्रक्रिया काय आहे, कशा पद्धतीनं आपल्याला UWIN application डाउनलोड आणि इन्स्टॉल करायचं आहे ते आज आपण या ठिकाणी बघूया. त्याकरिता सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये जे UWIN application आहे याला आपल्याला डिलीट करावं लागेल, अनइन्स्टॉल करावं लागेल. आणि हे जे आपण अप्लिकेशन डाउनलोड करणार आहोत हे आशा वर्कर, वॅक्सिनेटर म्हणजेच ए एन एम सोबत डिलिव्हरी पॉईंट मॅनेजर या तिघांची एंट्री या ॲप्लिकेशनमध्ये आपण करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल की आपल्या मोबाईलमध्ये जे UWIN application आधीच डाउनलोड करून ठेवलेलं आहे त्याला डिलीट करायचे, त्याला अनइन्स्टॉल करायचे. तर ते करण्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर लॉंग प्रेस करणार आणि त्याला अशा पद्धतीने अनइन्स्टॉलचा एक ऑप्शन आपल्याला दिसेल डिलीटवाला, त्याच्यावर आपण क्लिक करूया आणि पुढे असं एक पॉपअप दिसेल, त्याच्यामध्ये अनइन्स्टॉल आपल्याला करायचं आहे. तर हे झालं आपल्या मोबाईलमधून UWIN application डिलीट किंवा अनइन्स्टॉल, म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये सध्या UWIN application नाही. मग आपण नवीन UWIN application आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर ते डाउनलोड करण्यासाठी वॅक्सिनेटरचं जे यू आर एल आहे ते आपल्याला यू आर एल वापरायचं आहे आणि या यू आर एलवर क्लिक केलं की आपला जो पुढचा पेज आहे ते गुगल क्रोममध्ये आपल्याला ओपन करायचं आहे. ठीक आहे, गुगल क्रोममध्ये ओपन करायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये जेव्हा ओपन होईल तर पुढील पेज आपल्याला अशा पद्धतीनं दिसणार. याच्यामध्ये आपण बघू शकतो की रजिस्टर्ड मोबाईल नंबर, पासवर्ड आणि लॉग इन हे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसणार. तर हे ऑनलाईन जे यू आर एल आहे या माध्यमातून सुद्धा आपण इथे लॉग इन करून लॉग इन करून आपली एंट्री या ठिकाणी करू शकतो. जर UWIN application कोणत्याही पद्धतीने डाउनलोड करता येत नसेल तर डायरेक्ट आपण या यू आर एलचा वापर करून या ठिकाणाहून आपली एंट्री करू शकतो. पण नियमितपणे आपल्याला ते यू आर एल शोधणे किंवा सर्च करणे हे अडचण जाऊ नये यासाठी आपण अप्लिकेशन डाउनलोड करून ठेवत असतो, जे आपल्या मोबाईलमध्ये सहज आपल्याला मिळणार. तर ते डाउनलोड करण्यासाठी आपण काय करूया, हे सर्वात खाली एक get it on Google Play हा एक बटन दिसते, या बटनवर आपण क्लिक करायचं आहे. या बटनवर क्लिक केले की पुढचं पेज असं येईल. आपण जेव्हा प्ले स्टोअरमधून डाउनलोड करतो तर ते सेफली डाउनलोड होऊन जाते आणि इन्स्टॉल होते. पण त्या ठिकाणी काही अडचणी येते, ते डाउनलोड होत नाही किंवा डाउनलोड झालं तर ते व्यवस्थित वर्क करत नाही, काम करत नाही. त्यामुळे आपण काय करतोय, एक यू आर एलमधून आपण डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हे थोडं हार्मफुल आहे म्हणून या ठिकाणी मेसेज येते. आपल्याला इथं डाउनलोड एनिवे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पुढे आपल्याला हे डाउनलोड होताना दिसेल. बऱ्याच मोबाईलमध्ये हा मेसेज थोड्याशा डाउनलोड झाल्याच्या नंतर येतो, काही मोबाईलमध्ये हे डाउनलोड होण्याच्या आधी येते. तर हे आपल्याला फक्त हे सेटिंग्स जे अननोन सोर्सेस असतात ते अननोन सोर्सेस ऑन करायचे आहे. जर या ठिकाणी डाउनलोड झाल्यानंतर जर हा पर्याय येत असेल तर त्या ठिकाणी ऑप्शन वेगळे राहील. डाउनलोड एनिवेच्या ठिकाणी सेटिंग्सवाला ऑप्शन राहील, तर त्या सेटिंगवर क्लिक करायचं, अननोन सोर्सेसचा एक बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आणि मग मागे आलं मग आपण इन्स्टॉल करू शकतो. या ठिकाणी हे डाउनलोड होताना आपल्याला दिसते. मग आपण डिटेल्सवर जेव्हा क्लिक करू तर या ठिकाणी हे डाउनलोड झालेलं आहे, या पेज डाउनलोडवाल्या पेजवर आपल्याला दिसेल की UWIN application डाउनलोड झालेले आहे. तर मग आपण त्या डाउनलोड झालेल्या अप्लिकेशनचा जो माहिती दिसते त्याच्यावर आपण क्लिक केलं, मग त्याच्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन पर्याय आपल्याला दिसते की इन्स्टॉल करायचं आहे का, तर मग आपण इन्स्टॉल या ऑप्शनवर क्लिक करू. या इन्स्टॉलवर वर जेव्हा आपण क्लिक करूया मग ते इन्स्टॉल होणार आणि इन्स्टॉल झाल्यानंतर जे स्कॅनिंग आहे ते स्कॅनिंग पूर्ण होईल. स्कॅनिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ऑप्शन दिसेल डाउन ओपन किंवा डन हा ऑप्शन दिसेल. डनवर क्लिक केलं तर या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे इन्स्टॉलेशन पूर्ण झालं. पण आपल्याला इथूनच जर डायरेक्ट UWIN application सुरू करायचं आहे तर आपण ओपनवर सुद्धा क्लिक करून बघू शकतो. जेव्हा आपण ओपन करतोय तर UWIN ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे आणि आपण या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये पण बघू शकतो आणि इथं आपण रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करून आपली एंट्रीचं काम पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीनं आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर तो ॲप्लिकेशन दिसेल. आणि ही प्रक्रिया आपल्याला कधी करायची आहे तर हा UWIN application केंद्र शासनाने मागील दोन हजार तेवीसमध्ये जुलैच्या दरम्यान हे सुरुवात केली आहे. आणि जेव्हा आपण आपले कर्मचारी काम करत असतात तर त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी त्याच्यामध्ये नियमितपणे अपडेट केलं जाते ॲप्लिकेशनला. जेव्हा जेव्हा अपडेट होतात तर त्या अपडेट जेव्हा होते त्यावेळेस आपल्याला हे ॲप्लिकेशन जुनावाला डिलीट करून नवीनवाला डाउनलोड करणे ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. जर ही प्रक्रिया प्ले स्टोअरमधून सुरळीतपणे होत असेल तर आपण त्या ठिकाणाहून सुद्धा करू शकतो. मात्र त्या ठिकाणी हे व्यवस्थित होत नसेल किंवा काही अडचणी येत असेल तर अशा वेळेस आपल्याला ही प्रक्रिया वापरायची आहे आणि आपल्याला आपल्या कामाला गती देता येईल अशा पद्धतीने.